Hey guys, welcome back to आपलं चॅनल. तुम्ही इथे बघताय मी कढईमध्ये मीठ गरम करते. याचं कारण आहे आपण घरगुती झटपट बनणारं कैरीचं लोणचं बनवतोय. सो आपल्या कैरीच्या लोणच्याला औषधी वास येऊ नये म्हणून आपण इथे मीठ गरम केलेलं आहे आणि हे गरम मीठ आपण या कैरीमध्ये मिक्स करून घेतो आहे. कैरीमध्ये आपण मीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया. कैरीमध्ये आपण मीठ टाकल्यानंतर काही मिनटं आपण त्याला रेस्ट करायला ठेवणार आहोत, कारण कैरीमध्ये मीठ टाकल्यामुळे कैरी हे आता पाणी सोडणार आहे. कढईमध्ये आपण तेल घेतोय आणि आता हे तेल आपण गरम करून घेणार आहोत. आणि आपलं हे तेल गरम झालेलं आहे की नाही हे बघण्यासाठी आपण त्याच्यामध्ये 3-4 मोहरीचे दाणे टाकतोय. मोहरी तडतडली तर आपलं तेल गरम झालेलं आहे. आता आपण या गरम तेलामध्ये टाकतोय मेथी दाणे. मेथी दाणे टाकल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये ॲड करतोय खूप सारं हिंग. हिंग मला खूप आवडतं कारण का त्यांनी पदार्थाला खूप छान अशी चव येते. ह्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये ॲड करतोय मोहरी डाळ. आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करतोय हळद. ती तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी अधिक करू शकता. हे आपण मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. यामध्ये हळद ॲड केल्यावर ते थोडंसं गरम झाल्यानंतर अशी उकळी आल्यावर आपण ह्याच्यामध्ये गॅस बंद करून ॲड करणार आहोत तिखट, कारण का गॅस जर चालू असेल तर आपलं तिखट जळायची शक्यता आहे. सो मी तिखट मिक्स करून घेते आहे. जसं मी व्हिडिओच्या सुरुवातीला पण बोलले होते, कैरीमध्ये मीठ टाकल्यानंतर कैरी पाणी सोडणार आहे. सो आपण हे पाणी कैरीचं एका साईडला काढून ठेवतोय. आता जो मी लोणच्याचा मसाला बनवला आहे त्यामध्ये मी आमच्या चवीनुसार मीठ टाकते आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ कमी अधिक करू शकता. सो तयार आहे आपला लोणच्याचा घरगुती मसाला. होपफुली तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल. तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा.